नमस्कार मंडळी, तर कशा आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे. आता रोज सकाळी उठलं की आपलं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे मुलांचा टिफिन आणि सकाळची भांडी, कपडे हेच काम असतात. पण या व्यतिरिक्तही आणखी काही कामे असे असतात की ते सुद्धा केल्याने खरंच घराला वेगळं लुक क्रिएट होतं. तसंच काही माझं असतं. तर कालच मी ठरवलं होतं की नक्कीच आता उद्या याचं सगळा कायापालट मी करणार आहे. तर इथे आता सगळी कामे आवरली आहे आणि काही राहिलेली आहे. मुलं गेली आहे स्कूलमध्ये. तर चला म्हटलं हे सगळं व्यवस्थित करून घेते आता. आणि बरेच दिवस झाले मला या झाडांची कटिंगसुद्धा करायची होती आणि यांची ग्रोथ पण इतकी छान झालेली आहे की मला अजिबात कटिंग करण्याची इच्छा होत नव्हती. तरीसुद्धा कटिंग तर करावीच लागेल, कारण आणखी छान दिसायला हवेत. तर बघू शकता तुम्ही, खूप जास्त वाढलेले आहे आणि हे जे रोप आहे हे तर भरपूर असे वाढलेले आहे. पण आता माझी ते अजिबात फेकून देण्याची इच्छा नाही आहे, म्हणून आता मी लागलेली आहे माझ्या मिशनवर. तर बघू शकता आता मला हे सगळी प्लॅन्टच इथे काढून घ्यायची होती आणि त्याच्या खाली जी माती वगैरे जमा झालेली आहे, जे की रोज शक्य होत नाही, म्हणून आता इथे मी सगळं हे काढून घेते आहे. त्यानंतर मग झाडांची कटिंग वगैरे थोडीफार करून घेतलेली आहे. आणि याच्या आधीचा सुद्धा तुमच्यासोबत ब्लॉग शेअर केलेला आहे की मी झाडांना कोणतं खत देते. आणि हे जे स्टँड दिसत आहे तुम्हाला, हे मी मिशोवरून घेतलेले आहे. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर नक्कीच कमेंट करा. तर आता मला लिंकसुद्धा दिसणार की नाही दिसणार, तरीसुद्धा मी तुम्हाला लिंक देईल. आणि इथे ना याचा कलरसुद्धा थोडाफार गेलेला आहे, तर आता आज ते शक्य होणार नाही. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी याला कलर जेव्हा करेल ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि बघू शकता तुम्ही, माझ्याकडे कुंड्या फारच कमी आहेत आणि जो जुगाड केलेला आहे मी घरीच बनवलेल्या ज्या तेलाच्या कॅनीपासूनच्या ज्या कुंड्या आहेत त्याच भरपूर अशा आहेत. कारण जेवढंही ऑइल आम्ही यूज करतो तर मी त्या कॅन अजिबात फेकून देत नाही किंवा मी कबाडवाल्याला विकतसुद्धा नाही आणि त्याचा मी अशा प्रकारे असा उपयोग करते. आणि खरंच शेवटी दाखवतेच तुम्हाला की इतकं छान लुक क्रिएट झालं होतं की आपण ज्या महागीच्या कुंड्या आणतो त्यालासुद्धा याच्यासमोर, त्यातसुद्धा याच्यासमोर फेलच पडतील. तर बघू शकता ताईंनो, आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं Malti daily Vlogमध्ये. आणि व्हिडिओ बघता बघता लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. इथे मी आता हे सगळं काढून घेतलेले आहे, ज्या समोरच्या स्टँडवर लावलेल्या होत्या सगळ्या कुंड्या काढून घेतलेल्या आहे. आणि आतमध्ये ना भरपूर अशी माती जमा झालेली होती, जे की रोज पाणी देत राहतो तर त्याच्या खाली माती जमा होते. तर ते सगळी मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहे. तर त्यानंतर मग ह्या सगळ्या कुंड्या काढून घ्यायच्या होत्या मला आणि पाठीमागच्या साईडला सुद्धा असे स्टँड घ्यायचे होते, पण ते काही शक्य झालं नाही मला. तर मी नेक्स्ट टाईम नक्कीच घ्यायचा विचार चालू आहे माझा. तर इथे मी छान अशा विटा लावून घेतलेल्या आहे आणि त्याच्यावरती असे स्टाईल ठेवलेले आहे आणि त्याला छान असं ऑर्गनाईज केलेलं आहे. तर खरंच खूप छान दिसतं आणि आपल्या घरासाठी असं काहीतरी केलं आणि घराला वेगळंच लुक क्रिएट झालं तर चार लोक आपल्याला म्हणतातच की खूपच छान केलेलं आहे आणि मलासुद्धा म्हणतातच, कारण जेही कोणी घरी आलं तर त्यांच्या सर्व कामासाठी माझी तारीफ नक्कीच होते आणि म्हणतात की तू नेमकं कोणत्या वेळेत हे सगळं करते आणि एवढ्या घराचं एकटी कशी करते. तर मला सगळ्यात महत्त्वाचा हा क्वेश्चन असतो ते आल्यानंतर. आणि खरंच मनाला इतकं छान वाटतं की अरे बापरे, आपण एवढं सगळं करत आहे आणि आपण केल्यानंतरच खरंच किती छान वाटतं ना. त्यानंतर अगोदरच्या काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर सगळं झाडून घेतलं. आज छान असं ऊनसुद्धा पडलेलं होतं, दिसतच असेल तुम्हाला. आणि पोर्चमध्ये आल्या आल्यास इतकं प्रसन्न वाटतं. त्यानंतर पोर्च बराचसा मोठा आहे, त्यामुळे झाडांनी त्याला वेगळंच लुक क्रिएट झालेला आहे. आणि आजकाल झाडांशिवाय घराला अजिबात लुक येत नाही. आणि माझं पहिलेपासूनचंच असंच स्वप्न होतं, जेव्हाही माझं स्वतःचं घर होईल तेव्हा मी पूर्ण घर प्लॅन्टनीच भरून काढेल. आणि याच्या आधीसुद्धा मी किचनमधले तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, तिथेसुद्धा बरेचसे प्लॅन्ट्स मी आतमध्ये सुद्धा लावलेले होते आणि किचनच्या खिडकीमध्ये सुद्धा लावलेले होते. तर आता ना बरेचसे मच्छर येत होते, त्यामुळे मी ते काढून घेतलेले आहे. आणि इथेही पण मी भरपूर असे काही झाडं माझे सुकलेले होते. माहिती नाही, असं होत नाही दरवर्षी, कारण मी घरचं शेणखत देते, त्यामुळे खूपच हेल्दी झाडं राहतात. तर इथे मी आता ज्या कलरच्या कुंड्या आहेत त्याच कलरच्या एक सोबतच लावत आहे. म्हटलं चला थोडंसं लुक वेगळं काहीतरी करावं म्हणून मग इथे मी रेड कलरच्या दिलेल्या होत्या आधी त्याला कलर, तर मी आता सर्व साईडनी रेडच कलरच्या ठेवून देते आहे. आणि काही ब्ल्यू कलरच्या आहे, तर त्यासुद्धा त्याच्या खाली मला लावायच्या होत्या. तर माझ्याकडे आता स्टँडची कमी आहे, तर ती नक्कीच मी पूर्ण करेल. आणि तुम्हाला हे माझं छोटंसं मिनी गार्डन कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करून द्या. त्यानंतर काही कुंड्यासुद्धा होत्या, तर त्याच्यामध्ये मी मोठे मोठे असे लावलेले आहेत प्लॅन्ट्स. तर तेच बघती आहे आता की ते कोणत्या साईडला ठेवावं नेमकं चालू होतं माझं. आणि मी व्यवस्थित केलं आहे का, दिसायला कसं वाटत आहे हे नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथे आता मी बघू शकता तुम्ही रेड रेड कलरच्या ठेवलेले आहे. आणि हा जो वेल टाईपच आहे तो हा बऱ्याच ठिकाणी लागतो. जसं की कोणत्याही कुंडीमध्ये त्याची थोडीशी मूळ जरी गेली ना तर इतकं जास्त ते ग्रोथ होते त्याची. तर बरेचसे मी मागे 1 ते 2 टोपले असे कटिंग केलेली ते सगळं मी फेकून दिलेलं, कारण भरपूर अशी ग्रोथ आहे त्याची. आणि ही गुलाबाची आहे, याला छान अशी फुलंसुद्धा येतात. तर इथे मी आता रेडच कलरचे सगळं लावून देते आहे. आणि काही रेड कलरच्या कुंड्या माझ्या थोड्याशा खराब झालेल्या आहे आणि आता हिवाळा असल्यामुळे ना ते लवकर सुकत नाही, त्यामुळे मी कलर थोडासा आता अवॉइड केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग इथे रेड रेड लावल्यानंतर आता स्टँड ठेवती आहे. आणि हे जे प्लांट दिसत आहे ना तुम्हाला, तर या प्लांट्सची ना इतकी छान ग्रोथ झालेली आहे आणि त्याला ना असे खूप मोठे मोठे म्हणजे फूल टाईप तर नाही, पण त्याच्याच भाग म्हणून असे छोटे छोटे हे आलेले आहेत, त्याची वाढ झालेली आहे. तुम्हाला समोर दाखवतेच मी. आणि इथे बघू शकता, अशा प्रकारे सगळं ठेवती आहे. आणि खालीसुद्धा खालच्या साईडला मोठे मोठे मी झाडं लावलेली आहे, जसं की आंब्याचं. आणि इकडच्या साईडला जे दिसते आहे तुम्हाला ते नेमकं नाही माहीत मला कशाचं, पण मी लावलेलं आहे, नर्सरीतून आणलेलं होतं मी आणि बऱ्याच जणांकडे असतं ते. आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडला खंडू चक्क्याचं लावलेलं आहे, जे की आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं आहे. आणि खंडू चक्क्याचं तेल आपण मार्केटलासुद्धा मिळतं आपल्याला, मेडिकलला, ते खूप आपल्या हातापायाला लावण्यासाठी खूप उपयोगी असतं. तर त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग नळसुद्धा आलेले होते, तेवढ्यात म्हटलं चला आता हे मी एक महत्त्वाचं काम करून घेते, म्हणजे झाडांना पाणी वगैरे पण देऊन देते आणि पोर्चसुद्धा क्लीन होऊन जाईल आणि त्यानंतर मग माझं कामसुद्धा इझी होऊन जाईल. तर बघू शकता. आणि साईडला तुम्हाला जे टायर दिसत आहे ते सुद्धा माझा जुगाडच आहे, त्याला पण मी मस्त असा कलरिंग केलेला आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे प्लांट्स लावलेले आहे. आता त्याची ग्रोथ झाल्यानंतर त्याला वेगळंच लुक येणार आहे, ते नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेल. इथे बघा आता सगळे आधी काढून घेतलेले आहे, त्यानंतर मग बाकीच्या झाडांना पाणी देऊन दिलेलं आहे, त्याच्यानंतर मग पोर्च वगैरे पण क्लीन करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथे दाखवते आहे मी, जसं मगाशी म्हटलेलं मी तुम्हाला, हे बघा याला ना इतके छान छान असे म्हणजे फुला टाईप म्हणा की त्याची ग्रोथच अशी झालेली आहे. आणि बहुतेक त्याला ही कुंडी छोटी पडलेली आहे, हे जर मोठ्या कुंडीमध्ये असतं झाड तर खरंच तर किती छान वाटलं असतं. तर बघते आता याच्यासाठी एक कुंडी आणेल मी मोठी आणि त्याला मी वेगळ्या कुंडीमध्ये लावेल, म्हणजे त्याला वेगळं लुक क्रिएट होईल. तर माझ्याच हाताने एक फूल त्याचं तुटलं आणि खरंच अक्षरशः एवढं दुःख झालं मला की कायच सांगू तुम्हाला. <laughs> थोडंसं नाजूक होतं ते, तर मी हात लावायला गेले तर ते माझ्या हातातच आलं, तर ते सुद्धा मी फेकून दिलं नाही, कारण झाड म्हणजे माझा जीव का प्राण असतो, तर ते मला अजिबात <laughs> नसते असं की झाड खराब झालं की ते फेकून द्यायचं. तर बघू शकता आता हे मी आता दुसऱ्या एक प्लांट्स कुंडीमध्ये त्याला लावणार आहे. तर ते तुटलेलं सुद्धा तुम्हाला दाखवते.
त्यानंतर बाकीचे झाडांची बघू शकता तुम्ही ग्रोथ किती छान झालेली आहे. जसं की ॲलोवेराचं सुद्धा लागलेलं आहे माझ्याकडे. आणि इकडे साईडला जे दिसत आहे तुम्हाला पिंपळाचं आहे आणि तिथे मी गौतम बुद्धाची मूर्ती ठेवलेली आहे. आणि हे ना आपलं टोपलं होतं एक, ते फुटलेलं माझ्याकडून. तर चला म्हटलं याच्यामध्ये असं काहीतरी जुगाड करावा की म्हणजे असं घरी कोणी आल्या आल्याच अगदी मला म्हणतं की किती प्रसन्न वाटतं ताई आल्या आल्याच. तर असं म्हटल्यानंतर खरंच इतकं छान वाटतं. आणि आल्या आल्या असं छान दिसलं त्यांना की ते नक्कीच म्हणतात मला, आणि दिसायला पण छान वाटतं ते. आणि पिंपळाच्या झाडाची पण मी बरेचदा कटिंग करत असते, त्यामुळे ते छोटंच आहे. आणि हे बघा इथे पण मी हा पण माझा जुगाडच आहे. आता तुम्ही विचारसुद्धा केला नसेल की हे प्लांट्स मी कशाने बनवलेले आहे, तर सांगते सांगते. ते बघा पाठीमागे जे ब्ल्यू कलरचं दिसत आहे, तर हे ते चक्क हार्पिकच्या बॉटल असतात त्याच्यापासून बनवलेलं आहे. आणि आता ते ब्ल्यूच होतं म्हणून त्याला कलर देण्याची काही आवश्यकता नव्हती. आणि हे त्याच्या समोरचे जे दिसत आहे ते आहे आपल्या औषधाच्या ज्या बॉटल असतात प्लास्टिकच्या, त्या कट करून केलेल्या आहे. आणि साईडला जे दिसत आहे तुम्हाला तर त्या मी लिक्विडच्या ज्या बॉटल असतात आपल्या डिशवॉश, त्या कट करून केलेल्या आहे. तर बघा किती छान असं लुक आलेलं आहे. आणि हे बघा माझ्यामुळे हे तुटलं एक, तर आता हे मी दुसऱ्या कुंडीमध्ये याला लावणार आहे. आणि याच्यासाठी सुद्धा मी एक नवीन कुंडी आणणार आहे. आणि तुमच्याकडे थंडी कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे भरपूर थंडी पडलेली आहे आणि घर एकदम रोडवर असल्यामुळे आणि एकदम खुल्लं म्हणजे आजूबाजूला घर नसल्यामुळे इतकी जास्त थंडी सहन करावी लागते की काय सांगू तुम्हाला. चला आता हे इथे मी छान असं लावून घेते आहे. बघू याची ग्रोथ होते नाही होत, पण दिसायला बघा किती छान वाटत आहे. तर बघू आता असं लावून दिलेलं आहे मी, तर नक्कीच याची ग्रोथ व्हायला पाहिजे. त्यानंतर मग काही कॅन होत्या माझ्याकडे, तर त्याचा मुहूर्त शेवटी काल परवा निघाला आणि याला मी छान असं कट करून घेतलं आणि कलरसुद्धा केलं. आता हिवाळ्याचा कलर सुकणार नाही म्हणून मी तुम्हाला म्हटलं, पण मी टेरेसवर ह्या एवढ्या 4-5 कॅनी कट करून कलर करून वर नेऊन ठेवल्या आणि बघा खूप छान अशा सुकलेल्या आहेत त्या. आता फक्त मला त्याला माती आणून छान असं काही प्लांट्स त्याच्यामध्ये मी शिफ्ट करते, कारण प्लांट्स माझ्याचकडे भरपूर आहेत, कारण मला नर्सरीत जाण्याची गरज नाही आहे. आणि हे एक प्लांट्स तुमच्यासोबत शेअर करते. याला ना 50च्या वर म्हणजे जवळपास 100 अशा शेवंतीच्या कड्या आणि फुलंसुद्धा आलेले होते. पण अफसोस असा आहे मला की याच्यावरती रोग आलेला आणि नेमकं मला माहीत नव्हतं की याला काय देऊ आता मी. भरपूर असं खराब झालेलं ते झाड. तर फायनली मी त्याला कट केलं आणि पूर्णच मी कट करून टाकलं, कारण भरपूर असा रोग आलेला होता त्याच्यावर. बघू शकता तुम्ही पूर्ण सुकूनच गेलेलं होतं आणि कड्यासुद्धा खूप आल्या होत्या, इच्छा पण होत नव्हती. तर चला म्हटलं आता या झाडांनी दुसरे झाडं खराब नाही व्हायला पाहिजे, कारण बघू शकता तुम्ही.
त्यानंतर मग मी याला कट करून घेते आहे. आता बघू, आता त्याचं जर थोडंसं रोप वगैरे खाली पडलेलं असेल तर दुसरं छान निघेल, म्हणून आता हे कट करते आहे. आणि हे सुद्धा बकेट होती माझी एक फुटलेली, त्याच्यामध्ये मी ऑर्गनाईज केलं होतं. आणि याच्या आधी त्याला छान फुलं आले होते, पण यावेळीच माहीत नाही काय झालं, तर सगळं कट केलं मी. आणि फायनल लुक आता तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर एका साईडला मी रेड कलरच्या लावलेले आहे कॅन आणि समोर ब्ल्यू कलर आणि तीनच माझ्याकडे येलो कलरच्या होत्या, तर त्या समोर लावून घेतल्या. आणि अशा प्रकारे माझं पूर्ण काम आजचं कंप्लीट झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझं मिनी गार्डन आणि आजचा हा व्लॉग, तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघू शकता तुम्ही, पाहिल्यानंतर एक म्हणजे वेगळं असं प्रसन्न वाटतं. आणि हँगिंगवाल्या पण छान अशी ग्रोथ झालेली आहे. पोर्च वगैरे छान असा पूर्णच क्लीन करून घेतला आणि अशा प्रकारे सगळे कामे माझी आजची गार्डनची कंप्लीट झालेली आहे. तर चला मग, आजचा व्हिडिओ जर थोडासाही तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आता मी करते माझी बाकीची राहिलेली सगळी कामे आणि तुम्हीसुद्धा पटकन असं लाईक करून द्या. चला, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय. आणि आजचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तर नक्कीच थोडंसं समजून घ्या आणि माझी मेहनत पण खूप जास्त होती, ते सुद्धा समजून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून द्या. चला, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय. आणि मी कशी दिसत आहे ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. चला, बाय.